नमस्कार. निरूपा मीराचा सारखा येता जाता अपमान करत असते. ती म्हणत असते, देविका किती शिकलेली आहे आणि तू तू मात्र अडाणी. तू कितीही शिकायचा प्रयत्न केलास तरीसुद्धा तू आयुष्यात कधीच शिकू शकत नाहीस. हे ऐकून मीराला मात्र खूपच वाईट वाटत असतं. त्याच वेळेला सुधाकर राव निरूपाला म्हणतात, निरूपा काय चाललंय तुझं? अगं तू दोन्ही सुनांमध्ये का का असा फरक करतेस? अगं मान्य आहे ना, देविकाला बाहेरचं ज्ञान जास्त आहे, पण मीराला घरातलं आहे आणि बाहेरचं सुद्धा. ती दोन्ही ह्याच्यात पूर्णपणे अगदी तरबेज आहे, तू नाही ओळखू शकत तिला. तेव्हा देविका सुधाकर रावांना बोलते, बाबा अहो तुम्ही हिची बरोबरी माझ्याबरोबर करताय. अहो जरा विचार करा, मी किती शिकलेली, मला किती फडाफड इंग्लिश बोलता येतं, पण हिला येतं का? ही अडाणी ती अडाणीच. तेव्हा सुधाकरराव बोलतात, अडाणी ती नाही तर अडाणी तू आहेस. अगं तू तुझ्या शिक्षणाचा माज दाखवतेस, पण तिने मात्र तुला कधीच कोणत्या गोष्टी हिनवून दाखवल्या नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, अहो तुम्ही काय बोलताय, हिणवण्यासारखं तिच्याकडे मुद्दा तरी पाहिजे ना, पण हिच्याकडे मात्र मुद्दाच नाही, कारण ही अडाणी ती अडाणीच राहणार. तेव्हा मीरा निरूपाला बोलते, हो हो बाईसाहेब, मी अडाणी आहे तर मी अडाणी आहे, मी कुठे काही बोलते, माझं काहीच म्हणणं नाही, पण दुसऱ्याला हिनवणं सुद्धा एक अडाणीपणाचंच लक्षण असतं, हे सुद्धा लक्षात ठेवा. तेव्हा मात्र निरूपा चांगलीच गोंधळलेली असते. त्याच वेळेला लगेच सुधाकरराव म्हणतात, काय ग देविका, तुला माहिती आहे इंग्लिश फडाफड येतं, पण तुला जेवण करता येतं का? त्याच्यात मात्र तू कायमची मागे आहेस. तेव्हा मात्र देविकाची बोलती चांगलीच बंद झालेली असते आणि मीरा मात्र तिथून निघून गेलेली असते. त्याच वेळेला सुधाकरराव म्हणतात, तुम्ही दोघी कधीच सुधारणार नाही, तुम्ही दोघी कायम अशाच राहणार. खरं तर मला तुमचं हे म्हणणंच पटलं नाही, पण त्यावेळेला मात्र तुमचा अपमान केल्याशिवाय माझ्याकडे कोणताच पर्याय नव्हता आणि मी केला तुमचा अपमान, आणि याचं मला काहीच वाईट वाटत नाही. तेव्हा निरूपा बोलते, तुम्हाला फक्त त्या अडाणीचंच कौतुक, जाऊ देत ग देविका, यांच्याशी बोलण्यात काही अर्थच नाही. आणि ती लगेच तिथना निघून गेलेली असते. त्याच वेळेला सुधाकरराव एकटेच हॉलमध्ये बसलेले असतात आणि ते म्हणत असतात, पोरीला खूपच ऐकून घ्यावंसं लागतंय. खरं सांगायचं तर पोरीचं हे दुःख मला बघवत नाही.
खरं तर या घरात आल्यापासून तिला एक वेगळं सुख मिळायला पाहिजे होतं, पण तिला मात्र हे सुखच मिळालं नाही. प्रत्येक वेळेला तिला नाही नाही ते बोललं गेलं. स्वतःच्या नवऱ्याकडून सुद्धा तिला कधीच प्रेम मिळालं नाही. आता कुठे सत्यजित चांगला वागायला लागलाय, सुखाचे चार क्षण तिच्या आयुष्यात यायला लागलेत, पण ही निरूपा मात्र तिला सुखाने जगून देत नाही. पण काही झालं तरी मी तिला सुखाने जगवणार आणि त्यासाठी बापाचं जे कर्तव्य असेल ते मी पार पाडणार. म्हणून ते लगेच मीराच्या रूममध्ये जातात आणि मीराला म्हणतात, मीरा मला बाळा कळतंय त्यांचं म्हणणं तुझ्या मनाला लागलंय, पण त्यांच्या म्हणण्याचा तू एवढा विचार नको करूस. तेव्हा मीरा बोलते, नाही बाबा, मला त्यांच्या बोलण्याचं अजिबात काहीही वाटलेलं नाही, तुम्ही उगाच स्वतःला काही त्रास करून घेऊ नका. आणि बाबा मी अडाणी आहे तर ते मला अडाणी बोलणारच ना, त्यात कसलं आलंय चूक, जाऊ देत, सोडून द्या. तेव्हा मात्र सुधाकरराव म्हणतात, मीरा पोरी मला एक गोष्ट सांगशील का? तेव्हा मीरा बोलते, बोला ना बाबा. त्यावेळेला सुधाकरराव म्हणतात, मीरा तुला शिक्षणाची ओढ नव्हती का? खरं सांगायचं तर तू तर खूप हुशार आहेस, पण तुला शिक्षणाची गोडी का नव्हती हेच मला समजत नाही. तेव्हा मीरा बोलते, असं कोण बोललं बाबा तुम्हाला की मला शिक्षणाची गोडी नव्हती? मला खूप शिकायला आवडायचं, मला एवढं शिकायला आवडायचं की खूप, पण काय करणार. तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, अगं तुला जर का शिकायला आवडायचं तर तू शिक्षण पूर्ण का केलं नाहीस? तेव्हा मात्र मीरा बोलते, काय आहे ना बाबा, खरं सांगायचं तर माझ्यासारख्या मुलीने शिक्षणाची स्वप्न बघणं म्हणजेच खरं चुकीचं. खरं सांगायचं तर शिक्षण का पूर्ण झालं नाही तर याचं साधं सोपं उत्तर म्हणजे परिस्थिती. मी मोठी मोठी म्हटल्यावरती माझ्यावरती जबाबदारी, माझे दोन्ही पाठचे भाऊ बहीण शिकले पाहिजेत, त्यासाठी मलाच काहीतरी करायला पाहिजे, कारण आई वडील एवढं काही कमवत नाहीत की ती आम्हाला तिघांना शिकवतील. म्हणून मी माझं शिक्षण सोडलं आणि मी सरळ फुलाच्या गाडीवरती कामाला लागले आणि त्यातून येणाऱ्या पैशातून मी माझ्या भावाला, माझ्या बहिणीला शिकवत होते. खरं सांगायचं तर आई आणि दादांना थोडा हातभार लागत होता आणि याच गोष्टीचा मला आनंद होता. बाकी शिक्षणाचं सोडाल तर मला कधीच वाईट वाटलं नाही की मी शिक्षण अर्धवट सोडलं, पण हो, माझं स्वप्न मात्र अपुरं राहिलं. पण मी शिक्षण का सोडलं का नाही या परिस्थितीचं उत्तर म्हणजेच तुम्हाला तर समजलंयच बाबा. तेव्हा मात्र सुधाकरराव म्हणतात, मीरा मला मान्य आहे तेव्हा परिस्थिती नव्हती हातात, पण आता तर आहे ना, आता तर तू तुझं शिक्षण पूर्ण करू शकतेस ना. तेव्हा सुधाकरराव म्हणतात, काय बोल ना मीरा, करशील ना? तेव्हा लगेच मीरा बोलते, बाबा तुम्ही काय बोलताय, आता माझं लग्न झालंय आणि आता मी शिक्षण पूर्ण करणार कसं? तेव्हा लगेच सुधाकरराव म्हणतात, का नाही, अगं नवरा आहे ना तुझा, तुझ्या नवऱ्याकडे हट्ट कर, त्याला सांग मला शिकायचं आहे म्हणून, तुझा नवरा नक्कीच तुझा हट्ट पूर्ण करणार. हे ऐकून मात्र मीरा बोलते, खरंच बाबा? नाही नको, उगाचच सासूबाई आणि देविका म्हणायला मोकळे, मुद्दामून हिला शिकायचं आहे म्हणून. तेव्हा सुधाकरराव म्हणतात, तू मला फक्त तुझ्या मनातलं सांग, तुला शिकायचं आहे की नाही, बाकी मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, हो बाबा मला शिकायचं आहे, माझी खूप शिकायची इच्छा आहे, मी तुम्हाला सांगू शकत नाही बाबा किती शिकायची इच्छा आहे ती. तेव्हा सुधाकरराव म्हणतात, झालं तर मग मग कशाला विचार करतेस, तू शिक्षण घेणार. इकडे रात्री सगळेजण जेवायला बसलेले असतात. त्याच वेळेला सुधाकरराव सगळ्यांना म्हणतात, मला तुमच्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे. त्याच वेळेला निरूपा बोलते, महत्वाचं बोला ना. तेवढ्या सत्यजित बोलतो, बाप अरे काय झालंय बोल ना. तेव्हा मात्र सुधाकरराव म्हणतात, सत्यजित मला मीराच्या बाबतीत जरा बोलायचं आहे. तेव्हा सत्यजित बोलतो, धूमकेतूच्या बाबतीत? तेव्हा मात्र निरूपा डोक्याला हात लावते आणि म्हणते, या पनवतीच्या बाबतीत काय बोलायचं आहे कुणास ठाऊक, आणि ते काही आमच्यासाठी एवढं इम्पॉर्टंट नाही. तेव्हा मात्र सुधाकरराव म्हणतात, तुझा तर विषयाच नाही, तू विषय सोडूनच दे. सत्यजित मला असं वाटतं की मीराने तिचं राहिलेलं शिक्षण पूर्ण करावं. तेव्हा मात्र देविका आणि निरूपा हसायला लागतात. तेव्हा मात्र देविका सुधाकररावांना बोलते, बाबा काय बोलताय तुम्ही, ही आणि पुढे शिकणार, अहो बाबा जरा विचार करा. तेव्हा सुधाकरराव म्हणतात, देविका अगं तू शिकलेली आहेस ना, एखाद्या माणसाला पुढे जाणाऱ्या पाठी ओढू नये एवढं सुद्धा साधी अक्कल तुला नाही. देविका मुळात मला समजतच नाही की तुझी खरी लायकी काय आहे, तू असं का वागतेस मीराशी, तुला असं वागून काय मिळतंय देव जाणे, पण मी एकच गोष्ट सांगेन ती म्हणजे काही झालं तरी मीरा यापुढे तिचं पुढचं शिक्षण घेणार. तेव्हा मात्र सत्यजित मीराजवळ उभा राहतो आणि मीराला म्हणतो, धूमकेतू मला तुझ्या मनातलं ऐकायचंय, तुला तुझं शिक्षण पूर्ण करायचंय का? तेव्हा लगेच मीरा बोलते, हो 12वी पर्यंत माझं शिक्षण झालंय, मला आता पुढे पूर्ण करायचं आहे. तेव्हा मात्र सत्यजित बोलतो, अगं मग तुझ्या नवऱ्याला सांगायचं की मी तुझं शिक्षण नक्की पूर्ण करणार, उद्याच आपण कॉलेजमध्ये जाऊन तुझा फॉर्म भरूया आणि उद्यापासून तू कॉलेजला जाणार. तेवढ्यात निरूपा बोलते, ही जर कॉलेजला गेली तर घरातली कामं कोण करणार? तेवढ्यात सुधाकरराव बोलतात, तू आहेस की, तुझी सून जेव्हा पार्लरला जाते तेव्हा मीरा घरातली कामं करायची, आता मीरा सुद्धा तिच्यासाठी बाहेर पडणार.
आणि निरूपा, घरातली कामं तू करणार, कारण हे तुझं कर्तव्य आहे. तू जर का तुझ्या एका सुनेला असं असं वागवत असशील तर दुसऱ्या सुनेशी मी असं वागतोय असं समज. आणि माझा जर का हा शब्द मोडलास ना निरूपा, तर मी कायमचं कुठेतरी निघून जाईना, परत कधीच येणार नाही. तेव्हा मात्र निरूपा बोलते, काय चाललंय तुमचं? तुम्ही मला धमकवताय का? तुम्हाला मला धमकवायची काय गरज आहे? तेवढ्यात मात्र मीरा बोलते, बाईसाहेब तुम्ही काळजी करू नका, मी सकाळचं सगळं आटपून कॉलेजला जात जाईन. तेवढ्यात मात्र सत्या बोलतो, काय गरज आहे धूमकेतू, तुला मध्ये मध्ये करायची काय गरज आहे? गप्प बस ना तू, तू मध्ये मध्ये अजिबात बोलू नकोस. तेव्हा मात्र मीरा बोलते, अहो गप्प बसा, मला शिकायलाच भेटतंय एवढंच खूप माझ्यासाठी आहे, मला अजून काय पाहिजे? माझ्यासाठी शिक्षणच खूप महत्वाचं आहे आणि त्यासाठी घरातली चार कामं जर का मला करायला लागत असतील तर मी नक्कीच करेन, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र चांगलाच धक्का निरूपाला बसलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, सुधाकर रावांनी आणि सत्यजितने मीराच्या बाबतीत जो निर्णय घेतलाय तो योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.